श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसं काय सर्व बरे आहेत ना? आजची सकाळ म्हणजे एकदम सोनेरी सकाळच. आता आम्ही गणपती आणायला चाललोय. आमच्या वाडीतली पोरं आहेत, भावकीतली पण पोरं आहेत. तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
घेतलं काय बोलतोय?
आम्ही गणपती आणायला चाललोय. हा गणपतीचा पाट आहे, तात्या आहे आणि पुढे आमची अर्धी पोरं गेले आहेत. तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. आजची सकाळ म्हणजे सत्तावीस ऑगस्ट, गणपतीची सकाळ. आजचा एकदम सोनेरी दिवसच.
अगोदर कुठला रे? हा अगोदर.
बघा गाव गावाकडचं वातावरण बघा किती हिरवगार मस्त आहे. हे आमची भावकीतली पोरं आहेत, सर्व डोंगरकर परिवार. आम्ही आता गणपती आणायला चाललोय. गणपतीचा पाट दाखवतो. हा बघा गणपतीचा पाट आहे इकडं. आमच्या ता तात्या भाय, तात्याचा पोरगा प्रफुल भाय, एवढे आम्ही चाललोय गणपती आणाय.
आज नाही मी गणपती
गावाकडचं वातावरण बघा एकदम हिरवागार आहे सर्व. हे बघा एवढी लोक चाललोय आम्ही गणपती आणाय. एकदम धावतात पुढे पुढे, एवढी उत्सुकता सर्वांना.
फोन घर कुठं लांब काय एवढा फोन करायचा तुम्हाला काय फोन आला मग फोनच करायचा असतं.
मी हायतरी करा सकाळ. हाय का करा काका, हाय करा. गणपतीचा पाट आहे.
मी ताती आहे बाजूला.
आता चाललोय आम्ही गणपती आणाय. बघा
हा ड्रेस घेत नव्हतेस ना तू?
घेत होती मी हा दुसरा. मी नाही घेत होतो.
गावाकडचं एक नंबर वातावरण. इथे पुढे गणेश शाला आहे. हवा बोलत नाही आज. आम्ही गणेश शाळेजवळ आलोय. आतमध्ये गणपती दाखवतो तुम्हाला.
दिनेश वाट बघत आहे. ती लय आहे.
याची गरज पण नाही काय दादा, एवढा उठून दिसतो दादा.
प्रफुल्लता ए प्रफुल्लता ए प्रफुल्ल बाय.
अरे ह्याच्याबरोबर आहे रे. ह्याच्याबरोबर आहे.
तू मला उचलत कमी आहे.
आपण हात बोला.
कसं काढू?
आपला गणपती आहे, चला.
असं साईडला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्याला सांग ते भरू नका त्या गणपती आतमध्ये.
तुम्ही
आलो होता
नाही, गणपती घेऊन गेला.
चला.
गणपती बाप्पा.
मोदक आम्ही येलो करून घेतलो,
अजून नाही ना?
शिजवलं त्याला.
ठेव ना तिथं.
आता व्हिडिओ पाठवला का?
अरे त्यात ठेव ना तिथं. उलटा सगळं काढायला लागतील आता.
दादा दादा तू हात लावू दादा, आतमध्ये जा दादा, आतमध्ये जा तू.
अरे सगळं काढायला लागतील. हात त्याच्यात ठेव आणि इथं ठेव.
ह्याच्यात
त्याच्यानंतर येणार नाहीत गणपती आहे.
टेम्पो.
अरे सगळं काढायला लागतील. जाणार कसं व्यवस्थित न्यायला लागेल.
दादा, हा गणपती पकड. ए पकड रे वैभव.
सरकवून घ्या पाठी. गणपती बघा, ह्याने अगोदर टाकाय होता होता. हे बारका जाऊ दे, जाऊ दे पुढे जाऊ दे.
नाही ना.
बारका अगोदर टाका आधी. अजून सरकवून घ्या, सरकवून घ्या मागे.
हात बघा.
हा, आता हा हा मागे मागे थांबा.
किशोर दादा सर, किशोर दादा.
वरती येते ते जागा हा.
ए
घ्या, सरकवून घ्या, सरकवून घ्या.
पाठ लागेल बघ, पाठ लागेल.
Bye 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 bye. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे अजून. तुला मागं चल, इकडे चल रे. इकडे गणपती ठेवायचे, तू मागं चल, थांब जरा.
हळू का म्हणता आगे टाक म्हणता.
टाक टाक, थांब भाऊ, तू टाक म्हणता.
मध्ये स्लो गाडी गाडी जाणार सगळ्यांचे.
आम्ही येतो चालत. ए, वरती आपण चालत नाही हा? हा, वरती चालत नाही वरती.
अण्णा जाईल ना वर जा.
अरे असं होईल तर राहिला हात फुकट झालतील पूर्ण.
ए दादा,
खड्डे आहेत ना, रस्ता बरोबर नाही.
मग चालू आहे, डोक्यावर घेऊन जायचं ना?
ए दादा,
डोक्यावर नाही, चौकाने घेऊन जायचं.
चालत
चल.
What happened?
हे पालका लावतो, थांबा, ये थांब.
सोनू तू गेलास ना?
ए गणपती हात बघ.
त्याच्या भरोसा नाही यार.
आता आम्ही गणपती घेऊन चाललोय. दोघा पुढे ट्रक चाललाय, आम्ही चालत जाणार आहे सर्व, कारण ट्रक मध्ये जागाच नाही राहिले.
म्हणून तो खाली उतरवलो होता.
गणपती गेलेत पुढे, आम्ही पाठून चालत चाललोय. पुन्हा भिजलोय बघा शर्ट. भाऊजी पकडूया तिथे, आमच्या भाऊजी आहेत, काहीतरी करा माझ्या हातात पण.
तुला या भेटल.
चला चल.
गौरव खालना जा मग.
हा यांचा आहे ना, हा तुमचा आहे ना?
अरे भिजला गणपती, छत्री पकड.
खाली बघ दादा.
अरे छत्री पकड, भिजला गणपती. आता छत्रीवाला कुठे? गौरव तुला एवढा पण नाही गजा हातात नाही.
करायचं का माझा?
घाल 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 तू.
कसा बुलबुली जाय चौकाला बुलबुली रसीला पाय.
ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
खाण्यापिण्याची
अरे वा, या खाण्यापिण्याची पण सोय.
हा बघून पूर्ण काढ. आम्ही दोघं दिसतोय. अरे उडी
असाच
हा, असं घुसा दोघं जण कोणते पुढे घुसा.
आता बोला गणपती बाप्पा मोरया. आता दरवाजा
क्रॉस क्रॉस
नाही तू असं रे. अरे क्रॉस जावा पहिला. नाही असा बघ, येऊन दे असं.
तुमच्या तात्या क्रॉस जाऊ दे.
नाही असा जेवून दे. क्रॉस दिसता ना, असा जेवून दे.
अरे थांबा, क्रॉस आम्ही दोघं आलो पाहिजे.
अरे उठ अक्षर सोड.
एकान सोडा पाठवून.
तिघ कशाला?
ते कुठं?
हा, ठेवा असं मुक्का फिरवा. हिरे लावणार कुठे इथे ना एका साईडला काय इकडे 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 इकडे.
साईडला ठेव दादा.
तिकडनं एकदम तिकडनं तरी नको.
बस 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 बस.
तिकडे आता हे येण्या जाण्याची जागा आहे.
कुठं?
इथं मधोमध ठेव ठेवलं असतं.
तिकडे बोलतो.
अरे इथे इथे ठेवा, हा ठेवा इथे.
हा बघ असं.
एकदम तिकडनं. आत बघ, आत बघ.
हा,
आ देवा.
बसला बाबा एकदा येऊन. रस्ता बेकार रे.
घामाघूम झाला हात.
तर रिटर्न नंतर फोटो काढ.
आता आम्ही गणपती आणलेला आहे घरी. हे सर्वजण होते गणपती आणायला.
पंखा बघ वरती.
हे आमचे भाऊबंद आहेत, हे बघा.
ते गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की.
मोरया! मोरया! जय! हा बघा, इथे आमचा गणपती आहे, डेकोरेशन आहे.
ए खाल्या ते फोटो काढ सगळ्या आपल्या सगळ्यांचा.
आणि हा घामाघूम झालेला आहे.
काय लागतं रे गौरव? ट्रेनिंग.